तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आईच्या हाताचा चविष्ट जेवण या सिरीजमध्ये. तर बघूया आज आई काय करते. हे बघा, आज आम्ही करणार आहे आळूची भाजी. तर आळूची जी मोठी पानं असतात, ज्याला जे आपण आळूवडी करतो, तर ती आळूची पानं बारीक कापून घेतली आणि ती जी त्याची ही देठं असतात तिला पण कापून मग हे सर्व शिजून घेणार आहे. मग तेव्हा तुम्हाला काय आहे आज स्पेशल?
आज स्पेशल आहे आळूची पातळ भाजी. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य ही चणा डाळ, हे शेंगदाणे उकडून घेतले, चणा डाळ उकडून घेतले आणि हे आळूचं पानं ती आणि त्याचे देठ ते उकडून घेतले. त्याच्यासाठी आंबट चिंच आणि हे मी वाटण आम्ही तयार केलं, म्हणजे खोबरा, कांदा, आलं, लसूण आणि बाकी हे मसाले. आणि मी एक फोडणी करते, बघूया. फोडणीसाठी जिरं, हिंग थोडासा जास्त घालायचा, लसूण थोडा लाल झाला, थोडा लाल झाला की हे मी वाटण तयार केलं आहे ते वाटण घालायचं. ते थोडंसं असं परतून घ्यायचं.
बघू शकता, हे वाटण थोडं परतून झालं. मग थोडं हळद. हा मी स्वतः घरी बनवलेला मसाला आहे माझा. ज्याला जसं तिखट लागेल तसं करा. ही उकडलेली चणा डाळ, हे उकडलेले शेंगदाणे, बघू शकता कसं हे तेल सुटलंय. मग आता घालून घ्यायची ही भाजी. आणि मग घालायची ही चिंच, कारण आळूची भाजी थोडीशी घशाला खाजवते, म्हणून चिंच घालायची, म्हणजे ते खाजवपणा कमी होतो. आणि मग चवीपुरता मीठ. आणि मग चांगले 5-10 मिनटं छान शिजून द्यायची, मग भाजी रेडी.